हाय सर्वांना, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. आज एक खुशखबरी सांगायची आहे मला तुम्हाला, कारण ते तुमच्यामुळेच शक्य झालेलं आहे. आज माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे आणि हे तुमच्यामुळे झालेले आहे. खरं मनापासून धन्यवाद सर्वांचा, कारण तुम्ही ना साथ दिली म्हणून आतापर्यंत मी आली, इथपर्यंत आली. त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. आणि एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करण्यासाठी खूप मेहनत लागली मला, खरंच ते लागली. कारण केव्हा केव्हा इतके सबस्क्रायबर वाढून जायचे आणि अचानक सर्वे कमी करून घ्यायचे. सपोर्ट करायचं म्हटलं की आपण सर्वांना सपोर्ट करायचे आणि दुसऱ्या दिवशी बघितलं की तेच लोक आपल्याला अनसबस्क्राईब करून टाकायचे. हो म्हणत सबस्क्राईब करायचं आणि लगेच अनसबस्क्राईब करून टाकायचे. सकाळी बघितलं की आपोआप कमी होऊन जायचे. म्हणून खूप मेहनत लागली एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करण्यासाठी आणि ते तुमच्यामुळे शक्य झालं. तर मनापासून धन्यवाद सगळ्यांचा, तुम्ही ने साथ दिली. आता याच्यापुढे बी मला अशी तुमच्यामुळे मी इथपर्यंत पोचली खरं, कारण सर्व हे माझे ग्रुपचे लोक आहे, कारण हे मला सर्व सपोर्ट करता, माझे व्हिडिओ सर्व बघता, माझ्या लाईव्हमध्ये सर्वजण येतात, त्यांचे सर्व खरं मनापासून धन्यवाद की खरं मला सपोर्ट करता. कारण खूप ताई दादा आहे असे की आपल्याला सर्व सपोर्ट करता. कारण जो एक झालेला आहे माझ्या ग्रुपमधला, जसं मी त्यांच्या लाईव्हमध्ये जाते, ते माझ्या लाईव्हमध्ये येतात, ते सर्व मला सपोर्ट करता आणि मी पण त्यांना सपोर्ट करते. तेच खरं त्यांचं पण मनापासून धन्यवाद की ते मला सपोर्ट करता. सर्व येता, लाईव्हमध्ये येता, व्हिडिओ बघता, लाईक करता, कमेंट करता, त्यांचं सर्वांचं मनापासून thank you. कारण सर्व मला सपोर्ट करता आणि सर्व जेवढे पण माझे सबस्क्रायबर आहे तेवढे सर्व चांगले आहे की ते सर्व मनापासून मला सपोर्ट करता. खरं खूप खुश आहे मी, आज माझे एक हजार सबस्क्रायबर झाले. खरं मनापासून सर्वांचं thank you, सर्वांचं मनापासून thank you. एक मिनटं आवाज येत नाही. सर्वांचं मनापासून thank you की तुम्ही मला सपोर्ट केला. काय सांगायचं आता, खूप खुश आहे मी त्याच्याबद्दल. आता काय बोलावं ते बी कळत नाही की मी आता काय बोलू म्हणून. चला मग, सर्वांचं जेवण वगैरे झालं का? बाकी काय चाललं? चला आता याच्यापुढे असा सपोर्ट करा, कारण वॉच आपला वॉच टाईम राहिला तर आपला वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे. आता सर्वात आता सर्वात मेन तुमच्या सपोर्टची गरज आहे की माझा वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे. खूप कमी आहे माझा वॉच टाईम, कारण आत्ताशीच आपलं एक हजार सबस्क्रायबर झालेलं आहे. वॉच टाईम व्हायला खूप टाईम आहे, म्हणून आता आता सहज तुमची सर्वात जास्त तुमची आता गरज आहे मला. माझे एक हजार सबस्क्रायबर आहे ते माझे पूर्ण व्हिडिओ बघावं, कमेंट करा छान छान, सर्व छान छानच कमेंट करता, अजून छान छान करा जेणेकरून माझे वाचता असे छान छान कमेंट करा मला, छान छान माझे व्हिडिओ बघा. चला मग, हे बघा खूप ऊन आहे आमच्या इकडं, बाहेर बघा किती ऊन आहे. कूलर लावलेला आहे मी, आता कूलर लावून बसते, माऊ खेळते. म्हटलं चला आपण आपल्या सबस्क्रायबरांना पण खुशखबरी सांगूया आणि त्यांना पण धन्यवाद करू, कारण त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत पोचले. म्हणून म्हटलं चला आपण तुमच्याशी शेअर करते मी ही गोष्ट. तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, असंच मला माझे व्हिडिओ बघत राहा, छान छान कमेंट करत राहा. ताई दादांना खरं मनापासून thank you, ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांच्याबद्दल खरं मनापासून thank you. चला मग बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि नक्की व्हिडिओ आवडले तर छान छान कमेंट करा. सर्व मजेत आहे ना? मी पण मजेत आहे. माव खेळते आता. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.